लक्ष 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 लक्ष.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी प्रतीकात्मक चाबूक भेट, सुशांत काकड यांची राष्ट्रवादी नेतृत्वाला आस्थेची साद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे नाशिक दौऱ्यावर असताना एका वेगळ्याच दृश्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सुशांत काकड यांनी यावेळी शेतकऱ्यांचे प्रतीक मानला जाणारा चाबूक भेट देत एक प्रतिकात्मक संदेश दिला. सुशांत काकड यांनी हा चाबूक देत स्पष्ट संदेश दिला की शेतकऱ्यांचे खरे हित जपणारे, त्यांच्या समस्यांवर ठोस भूमिका घेणारे नेतृत्व केवळ दादा छगन भुजबळ यांच्याचकडे आहे. महाराष्ट्रात बळीराजाचं राज्य असावं तर ते दादांचंच व्हावं. या भेटीद्वारे त्यांनी राज्यातील शेतकरी बांधवांच्या अडचणी, संघर्ष आणि आशा यांचं प्रतिनिधित्व करत राजकीय नेतृत्वाला आस्थेची साद घातली. या प्रसंगी समीर भाऊ भुजबळ, दिलीप अण्णा खैरे, अंबादास भाऊ खैरे, रंजन भाऊ ठाकरे, प्रशांत दादा कदम, प्रसाद सोनवणे, शंकर नाना मोकळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमात युवकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. चाबूक ही भेट शेतकऱ्यांच्या जीवनातील प्रतीक असून ती केवळ भेटवस्तू नसून राजकीय जाणीवेचा आणि बळीराजाच्या आत्मसन्मानाचा आवाज होती. या उपक्रमातून राष्ट्रवादी युवकांच्या नेतृत्वाने राज्यातील शेतकऱ्यांच्या भावना थेट पक्षनेत्यांपर्यंत पोहोचवल्या, हे निश्चितच उल्लेखनीय आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.